ठाणेकरांची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या ठाणे परिवहन सेवेचा गाडा गाळातच रुतलेला आहे. TMTला उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ बसवता आलेला नाही. परिवहनचं महिन्याचं उत्पन्न 8 कोटींच्या आसपास असून खर्च 16 कोटीच्या वर आहे. परिवहनचा गाडा हा पालिकेकडून मिळणाऱ्या अनुदानाच्या कुबड्यांवरच सुरू आहे. ठाण्यातील लोकसंख्येच्या तुलनेत 600 बसगाड्यांची आवश्यकता असताना आज मितीला परिवहनच्या 385च्या आसपास बस रस्त्यावर धावत आहेत. TMT सेवा 1989मध्ये सुरू झाली. 1 लाख लोकसंख्येमागे 30 बस असं गणित आहे. मात्र आज शहराची लोकसंख्या 25 लाखाच्या घरात असताना परिवहनच्या ताफ्यातील बसेसची संख्या त्या प्रमाणात वाढू शकली नाही. परिवहनच्या ताफ्यातील 454 बसपैकी 380 ते 385 बस रस्त्यावर धावतात. त्यात 123 इलेक्ट्रिक बस तर 35 CNG बस आहेत. त्यातील 240 बस GCC तत्वावर खाजगी ठेकेदाराकडून चालवल्या जात आहेत. नव्यानं दाखल झालेल्या 123 इलेक्ट्रिक बस देखील खाजगी ठेकेदारामार्फत चालवल्या जात आहेत. परिवहनच्या ताफ्यात स्वतःच्या जेमतेम 84च्या आसपास बस आहेत. त्यातील 25 ते 30 बस आजही दुरुस्तीसाठी आगारात धूळ खात पडून आहेत. तिकडे परिवहनच्या ताफ्यात असलेल्या 30 वोल्वो बसपैकी जेमतेम 8 ते 10 बस रस्त्यावर धावत असल्याचं विदारक चित्र आहे. परिवहनच्या स्वतःच्या बस रस्त्यावर धावत नसल्यानं परिवहनचे पगारी चालक वाहक आगारात तासनतास बसून असतात. काही कर्मचाऱ्यांना TC बनवलं तर काहींना वागळे आगारात काम देण्यात आलं. परिवहनच्या बसमधून रोजच्या रोज 2.5 ते 1.75 लाख प्रवासी प्रवास करतात. परिवहनला रोजच्या रोज 26 ते 27 लाखांच्या आसपास उत्पन्न मिळतं. महिन्याकाठी परिवहनच्या तिजोरीत 8 कोटी जमा होतात. कर्मचाऱ्यांचा पगार, CNG आणि इतर खर्च हा 15 ते 16 कोटीच्या घरात आहे. त्यामुळे परिवहन दरवर्षी ठाणे महापालिकेकडे जास्तीत जास्त अनुदानाची मागणी करते. पालिकेच्या अनुदानामुळे परिवहन कर्मचाऱ्यांचे पगार आणि परिचालन खर्च केला जातो. पालिका आर्थिक संकटात असल्यानं अनुदान कमी प्राप्त झालं तर गणित जुळवताना परिवहनला तारेवरची कसरत करावी लागते.